नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा उद्या. निवडणूक आयोग दुपारी तीन वाजता वेळापत्रक जाहीर करणार, आचारसंहिताही लागू होणार. रावेरमध्ये ननंद भावजय फाईट नाही, रक्षा विरुद्ध रोहिणी लढतीसाठी पवारांचा आग्रह, परंतु खडसे यांचा स्पष्ट शब्दात नकार. उदयनराजेंनी स्वबळावर निवडणूक लढवावी, मराठा समाजाची मागणी. दुसऱ्या यादीत नाव नसल्याने कार्यकर्ते आक्रमक. एम I am महाराष्ट्रात लोकसभेच्या सहा जागा लढवणार, सर्व पक्षांचे जाहीर झाल्यावर आमचे पत्ते ओपन करणार, खासदार इम्तियाज जलील यांची माहिती. मला लोकसभेत संधी मिळेल, संजय राऊतांच्या भेटीनंतर वसंत मोरेंचे विधान, म्हणाले पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नकोच. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव सेनेच्या दोन्ही गटांचे तिकिटासाठी शक्ती प्रदर्शन, पित्याच्या तिकिटासाठी खैरे पुत्र विरुद्ध दानवे पुत्र, बॅनरवरून परस्परांचे फोटो गायब. राहुल गांधींच्या व्हिडिओवरून भाजप काँग्रेसमध्ये जुंपली, विठू माऊलीचा अपमान केल्याचा भाजपचा दावा, तर काँग्रेसचाही पलटवार. कठीण काळात भाजपाला मदत तरीही डावललं जातं, आठवलेंना उमेदवारी नाकारली तर बंड करू, रिपाईचा भाजपला इशारा. आणि पी एम मोदी म्हणाले, केरळमध्ये लोक घाबरलेले आहेत, चर्चचे पाद्रीही हिंसेचे बळी ठरत आहेत, मात्र राज्य सरकार शांतपणे झोपले आहे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा शहरातील मांजरसुंबा रोड पाटोदा येथे अनेक दिवसांपासून फर्निचर कारखान्याच्या बाजूलाच असलेल्या पुट्टा गोडाऊनला आज शुक्रवार दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. पाटोदा तालुक्यातील सोनेगाव येथील रहिवासी उमेश सदाशिव चौरे आणि बाळासाहेब गोरख चौरे यांचे पाटोदा शहरातील मांजरसुंबा रोड लगत साई फर्निचर नावाचा कारखाना आहे. याच्याच बाजूला उत्तर प्रदेशचा एक फर्निचर कारागीर कशाप अनिल कुमार जालिम प्रसाद हा पुट्टा व्यवसाय करायचा. तेथेच पुट्टा गोडाऊनला सकाळी दहाच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली व सर्व साहित्य जळून खाक झाले. यावेळी पाटोदा नगर पंचायतीच्या अग्निशमक दलाच्या गाडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढी भयंकर होती की ती विझवण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत होती. यामध्ये अधिकारी, पदाधिकारी, गावातील नागरिक आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत होते. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने जवळपास एक कोटीचे साहित्य जळून खाक झाले. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा.
नसताना ते वीस ते पंचवीस कारागीर आहेत आमच्या इथे. आम्ही शेती विकून आम्ही धंदा ओपन केलेला होता. आज ते शेतमजूर आहेत, ते ऊस तोडणार आहेत, कार कामगार आहेत ते. त्यांनी आज काय करायचं? ते आज फाशी घेऊ शकते, अगर जीव दे त्यांची प- परिस्थिती त्यांची, त्यांच्या कुटुंबाने काय करायचं, लेकरा बाळाने काय करायचं?
किती कारागीर होते इथे?
आ- आ? इथे जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस कारागीर होते.
कारागीर किती?
बीड लोकसभेची उमेदवारी पंकजाताई मुंडे यांना भाजपातर्फे जाहीर झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून गतवेळेस पराभूत झालेले उमेदवार बजरंग सोनवणे यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये प्रीतम मुंडे यांच्याकडून लोकसभेत पराभव झाल्यानंतर मतदारांशी कसलाही संपर्क न ठेवणाऱ्या बजरंग सोनवणे यांना यावेळी मतदान करायचे तरी कसे असा प्रश्न मतदारांपुढे उभा राहिला आहे. विशेष म्हणजे बजरंग सोनवणे हे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सोनवणे यांनाच उमेदवारी दिल्यास त्यांच्यावर मतदारांनी विश्वास कसा टाकावा असा प्रश्नही आता उपस्थित केला जाऊ लागला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत बजरंग सोनवणे यांना पाच लाख नऊ हजार एवढी मते मिळाली होती. म्हणजेच जिल्ह्यातील जनतेने खूप मोठा विश्वास त्यांच्यावर व्यक्त केला होता. परंतु तरी देखील सोनवणे यांनी गेल्या पाच वर्षात शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी साधे आंदोलन तर दूरच, परंतु आवाज देखील उठवला नाही. उलट ऊसतोड शेतकऱ्यांना त्यांनी त्रास देण्याचे काम केले असेही शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. शेतकऱ्यांना त्रास देणारे शेतकरी पुत्र कसे होऊ शकतात असा संतप्त सवाल देखील शेतकरी वर्गातून विचारला जात आहे. त्यामुळे या घडीस तरी बजरंग सोनवणे यांच्या तुलनेत पंकजा मुंडे यांचेच पारडे जड असल्याचे चित्र दिसून येत आहे. मराठा आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली आहे. बीडमधील वडवणी येथील सभेमध्ये बोलताना त्यांनी भाजपाला आव्हान दिलं आहे. आगामी निवडणुकीमध्ये भाजपच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही असा धमकीवजा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी भाजपासह देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले की, मी वडवणीमधून जाहीर आवाहन करतो, तुम्ही मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर यांचे अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार निवडून येऊ देत नाही. फडणवीस, तुला सांगतो, तुझा खासदार आणि आमदार राज्यात निवडून येणार नाही. दुसरे कुणीही निवडून द्या, परंतु यांचा कोणीही निवडून येऊ द्यायचा नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी पुढे म्हटले आहे. सत्ताधारी व्हा आणि आपले प्रश्न सोडवा हा मोलाचा संदेश बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष बहुजन नायक कांशीराम यांनी बहुजन समाजाला दिला असे प्रतिपादन युवा संपादक नितीन ढाकणे यांनी केले. ते कांशीराम यांच्या नव्वदाव्या जयंतीच्या निमित्ताने परळी पत्रकार भवन येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. लोकनेते गोपीनाथराव मुंडे पत्रकार भवन परळी येथे आज दिनांक पंधरा मार्च रोजी कांशीराम यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा संपादक नितीन ढाकणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बसपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट डी एल उजगरे हे होते. पुढे बोलताना नितीन ढाकणे म्हणाले की कांशीराम यांनी पंधरा विरुद्ध पंच्याऐंशी हा सिद्धांत मांडला. यावेळी डी एल उजगरे यांनी बोलताना अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रानबा गायकवाड, प्राध्यापक दशरथ रोडे, दैनिक लोकमत समाचारचे अफसर सय्यद, बसपाचे नागसेन सोनवणे, ॲडव्होकेट बुद्धभूषण उजगरे, एस के गीते आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक भगवान साकसमुद्रे यांनी केले तर आभार प्रदर्शन रानबा गायकवाड यांनी केले. परभणी जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून जनावरांच्या आठवडी बाजारांमधून चारा पाण्याअभावी जनावरांची मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू झाली आहे. यावर्षी जिल्ह्यात पुरेसा पाऊस झाला नाही, त्यामुळे अपेक्षेप्रमाणे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच परभणी शहरासह जिल्ह्यात पाणी टंचाईचे संकट आ वासून उभे राहिले असून विशेषतः जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासह चाऱ्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. त्याचे द्योतक म्हणून शहरासह जिल्ह्यातील जनावरांच्या आठवडी बाजारांमधून गोवंश म्हणजेच बैलजोड्या, गायी वगैरे जनावरे मोठ्या प्रमाणावर विक्रीस येऊ लागली आहेत. जिंतूर तालुक्यातील बोरीच्या बाजारात मोठ्या प्रमाणावर बैलजोड्या विक्रीस आल्या आहेत. चांगल्या बैलजोड्यांची किंमत सुमारे एक लाख पाच हजार तर मध्यम बैलजोडीची किंमत ऐंशी हजार ते पन्नास हजारापर्यंत होती. गंगाखेड तालुक्यात सुद्धा हेच चित्र प्रकर्षाने दिसून येत आहे. गंगाखेडच्या जनावरांच्या बाजारात गोवंश मोठ्या प्रमाणावर विक्रीस दाखल झाला. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी नाविलाजाने गोवंश सांभाळता येणार नाही हे ओळखूनच गोवंशाची विक्री सुरू केल्याचे दुर्दैवी चित्र प्रकर्षाने दिसून येत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.